Amravati महापालिकेच्या वतीनं शहरी आरोग्य केंद्र हमालपुरा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात शेकडो नागरिकांनी घेतला सहभाग. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सुरू असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार रुग्ण तपासणी अभियान मनपाच्या वतीनं आयुक्त सौम्या शर्मा, अतिरिक्त आयुक्त सौ शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या निर्देशानुसार तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या निर्देशनाखाली डॉक्टर फिरोज खान, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर स्वाती कोवे, प्रजनन व बाल आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पाटबागे, डॉक्टर वंदना गुढे, साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, डॉक्टर माधवी वानखडे यांच्या पर्यवेक्षणाखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत शहरी आरोग्य केंद्र तथा आयुष्यमान आरोग्य मंदिर क्रमांक 3 हमालपुरा येथे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये शहरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी मुकुंद मुरके, PHN Vilas नकाशे, आरोग्य सेविका, सेवक व इतर सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी सुपरवायझर, आशा स्वयंसेविका, तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. सर्वांनी आरोग्य शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी स्त्रीरोग तपासणी करण्याकरिता डॉक्टर आरती मुरके, डॉक्टर सरिता सारडा, डॉक्टर साक्षी हेडा, डॉक्टर माधुरी भट्ट यांनी सहभाग नोंदवला. यानंतर बालरोग तपासणीकरिता doctor Kaustubh Deshmukh, doctor Shailesh Jaiswal, doctor Nitin Datir, Amit Rudrakar यांनी बालकांची तपासणी केली. याचसोबतच जनरल तपासणी डॉक्टर ओम पवन पायधन, डॉक्टर तुषार पोहनकर, डॉक्टर सौरभ श्रीखंडे, सचिन भलावी, चंचल सोजराणी यांनी केली. त्वचारोग तपासणी doctor Advait Panat, doctor Vaishali Datir, doctor Shwetal Rathi, doctor Manjusha Deshmukh यांनी केली व दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद व टीम दंतविद्यालय यांनी दंत तपासणी केली. नेत्रतज्ज्ञ प्रणाली चांभारे, श्री अनिल देशमुख टीम, दिशा I foundation यांनी डोळे तपासणी केली. मनोविकार तपासणी डॉक्टर अनुराग खापरी यांनी केली. सिकल सेल तपासणी प्रदीप होले व श्री मनोज पाटील, HLM lab team यांनी केली. डॉक्टर आयुष हेडा, स्त्रीरोग कर्करोग शल्यचिकित्सक यांनी उपस्थितांना गर्भाशय व स्तनाच्या कर्करोगाबद्दल मार्गदर्शन केलं. कुष्ठरोग तपासणी डॉक्टर विनंती नवरे व श्रीमती सीमा केने यांनी केली. तसेच क्षयरोग तपासणीकरिता डॉक्टर फिरोज खान, श्री गौतम कांबळे, श्री अविनाश शेवणेकर, श्री उमेश खारकर व सर्व आरोग्य RNTCP कर्मचारी इत्यादी तज्ज्ञ डॉक्टर यावेळी उपस्थित होते. याबरोबरच स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता टीम श्वेता बोके आणि संपूर्ण टीम यांनी लाभार्थ्यांना माहिती देऊन जनजागृती केली. तसेच शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता सिंहाचा वाटा उचलला. यामध्ये 631 जनरल फिजिशियन, 161 गरोदर माता यांनी लाभ घेतला. तसेच 84 लसीकरण, 11 डोळ्यांच्या तपासणी, 59 डेंटल चेकअप, 117 बालरोग तपासणी, 75 त्वचेच्या तपासणी, 65 एक्सरे तपासणी, 70 थुंकी तपासणी, 5 NCD तपासणी, 149 आभा कार्ड, 105 गोल्ड कार्ड, 5 रक्त तपासणी, 105 रक्तदान, 5 बॉटल झाले. या कार्यक्रमाचं उद्घाटन शहराचे साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी भारतमातेच्या प्रतिमेला हार घालून केले. उपस्थितांना मार्गदर्शनही केले. हैदर अली, आरोग्य निरीक्षक बबन खंडारे, श्रेयस नाडे, इतर आरोग्यसेवक यांनी डेंग्यू, मलेरिया आजार पसरू नये यासाठी जनजागृती करून स्वच्छता राखण्याचे जनतेला आवाहन केले.